शेत जमिनीवर परस्पर नाव नोंदवून मोठ्या भावाने तहसीलदाराच्या मदतीने माजी आमदाराची फसवणूक केल्याची घटना उघड झाली. याबाबत पोलिसांकडे तिघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. महादेव बाबुराव चाकोते, जयशंकर महादेव चाकोते आणि तत्कालीन तहसीलदार उत्तर Solapur असे आरोपींची नावे आहेत. याबाबतची अधिक माहिती अशी की Solapur शहर उत्तरचे माजी आमदार विश्वनाथ बाबुराव चाकोते यांची शेत जमीन उत्तर Solapur तालुक्यातील कारंबा येथे गट नंबर एकशे बारा ऑब्लिक एक अशी असून त्यावर विश्वनाथ चाकोते यांच्यासह मोठा भाऊ महादेव चाकोते यांच्यासह चार जणांची नावे होती. ती जमीन आमच्या कब्जे वहिवाटीत असताना मोठा भाऊ महादेव चाकोते यांनी आम्हाला कसलीच माहिती न देता आमचे नाव कमी करून परस्पर शेतजमिनीवर तत्कालीन तहसीलदार उत्तर Solapur यांच्या मदतीने स्वतःचे आणि त्यांचा मुलगा जयशंकर महादेव चाकोते यांचे नाव लावून घेतले. तसेच नवसमता ट्रान्सपोर्ट या आमच्या वडिलोपार्जित व्यवसायाच्या नावाने हैदराबाद येथील ऑटो नगरमध्ये असलेली जमीन परस्पररित्या आमचे नाव वगळून आम्हाला कोणतीही माहिती न देता मूळ कागदपत्रे गहाळ करून नव्याने बनावट कागदपत्रे तयार करून बाबुराव चाकोते यांचा मीच एकटा वारसदार आहे असे भासवून अधिकाऱ्यांशी संगनमत करून आमची फसवणूक केली. तसेच तुम्ही कसे जमीन घेता ते बघतो अशी फिर्याद Solapurच्या सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर नऊशे पंच्याहत्तर दोन हजार चोवीस प्रमाणे आणि हैदराबाद येथील हयात नगर पोलिसांकडे गुन्हा नंबर सहाशे सत्याऐंशी दोन हजार एकवीस याप्रमाणे रीतसर दाखल झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.